नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. देशोन्नतीच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांना होळी आणि धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. लवकरच गडचिरोली लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार जाहीर केला जाईल. याबाबत पक्षाचे वरिष्ठ नेत्यांशी, महायुतीच्या नेत्यांशी चर्चा सुरू आहे. लवकरच याबाबतीत अंतिम निर्णय घेण्यात येईल. जो कोणी महायुतीचा उमेदवार असेल त्याला निवडून आणण्यासाठी माझं पूर्ण सहकार्य राहील, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते धर्माबाबा आत्राम यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं आहे.
गडचिरोली गडचिरोलीचं तिकीट फायनल झालं नाही म्हणजे टेन्शन आहे सगळं, म्हणजे सगळ्यांना टेन्शन झालेलं आहे. म्हणजे एका सीट करता सगळं महाराष्ट्र थांबवणं, त्या दृष्टिकोनातून लवकरच आता मला वाटतं आज निर्णय होईल आणि जे कोणी महायुतीचा उमेदवार राहील त्याच्याकरता आपण निवडून आणण्याचं काम माझ्या वतीने केलं जाईल.
बाबा, आपण आग्रही होते त्या जागेसाठी, अजितदादांशी सुद्धा बोलणं झालं, वरिष्ठ स्तरावर काय बोलणं झालं आणि काय उत्तर मिळालेलं आहे?
नाही, ते वरिष्ठ लोक बोलत असताना मी काय बोलायचं त्याच्याबद्दल मला काय, आता ते सगळे नेते बसलेले आहेत, आज सुद्धा दिल्लीला जाणार आहेत आणि जे काही निर्णय होईल ते निर्णयाप्रमाणे आपण ते निर्णय मान्य करून जो कोणी उमेदवार असेल महायुतीचा त्याला निवडून आणण्याचं काम आपण करणार आहोत.
वेळ कमी उरलेला आहे, अशा परिस्थितीत नामांकन अर्ज भरणे या सगळी प्रक्रिया आहे.
नाही, प्रक्रिया सगळं सगळं व्यवस्थित आहे. सगळे लोक सगळे उमेदवार फिरलेले आहेत, सगळं या निर्वाचन क्षेत्रामध्ये सगळ्यांचं फिरणं झालेलं आहे. आता नॉमिनेशन करण्याकरता काय आपल्याला एक चार तास राहिला की नॉमिनेशन होऊ शकते, कोणी भरू शकते, त्याला काय नाही. नाही, सगळ्यांनी ठेवलेलं आहे. ज्या ज्या उमेदवार आहेत उभं राहणारे अपेक्षित, ते सगळ्यांनी आपलं कागदपत्र सगळं तयार केलेलं आहे. माझं सुद्धा कागदपत्र तयार आहेत. जर पक्षाचा आदेश आला तर आपण भरू.
साताऱ्याच्या जागेवर उदयनराजे ठाम आहेत, ते जर भाजपला जागा सोडली तर हे राष्ट्रवादी.
नाही, ते तिकडचे राजा आहेत, तिकडचा राजा मी आहे.